बातमी नितीन गडकरी यांच्या वक्तव्याची. रेशीमबाग परिसर विकासासाठी 400 कोटी रुपये द्या अशी मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राज्य सरकारकडे केली आहे. रेशीमबाग परिसर या परिसराचा विकास करण्यासाठी 400 कोटी रुपये द्या अशी मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राज्य सरकारकडे केली आहे. तर मंत्री नितीन गडकरी यांनी रेशीमबाग परिसरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यालय आहे आणि या परिसराचा विकास करण्यासाठी राज्य सरकारनं 400 कोटी रुपये द्यावेत अशी मागणी केलेली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राज्य सरकारकडे ही मागणी केली आहे. नागपुरामध्ये संघाचं मुख्यालय आहे आणि या मुख्यालयाचा विकास करण्यासाठी मदत करावी असं त्यांनी म्हटलंय. तर नितीन गडकरी यांनी या संदर्भात मागणी केलेली आहे, पाहूयात.
आपल्या छिंदवाडा रोडवर ज्या ठिकाणी आपलं जे स्पोर्ट्स स्टेडियम आहे तिथे सुंदर प्लॅन करून आज मंजूर केलेला आहे. आता तुम्ही आणि मी दोघं मिळून देवेंद्रजींना विनंती करू की रेशीमबाग मैदानाला देखील चांगलं करण्याकरता 400 कोटी रुपये तुम्ही द्या, जेणेकरून आमच्या दक्षिण आणि पूर्व नागपूरच्या मुलांना खेळण्याची उत्तम सोय होणार आहे. एक महत्त्वाची मागणी होती आणि ती मागणी होती मोहनजींची की आपण दक्षिण नागपूरमध्ये मेट्रो आणा. पण त्यांची मागणी योग्य होती, पण मेट्रोचा खर्च 350 करोड पर किलोमीटर आहे आणि पारडीपासून तिकडे जोडणं ह्याचा खर्च बराच मोठा आहे. आपण मोठ्या मुश्किलीने यावेळी सेकंड फेज मंजूर झाली आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे. पण मी मोहनजींना सांगितलं की तुमच्या याच्यावर आपण मार्ग काढू आणि मला आज अतिशय आनंद आहे की टाटा कंपनी जी आहे त्यांना त्या टाटा ऑटोमोबाईलचं मी झेकोस्लावियात गेलो होतो, तिथे स्कोडा कंपनीशी आता जॉईंट व्हेंचर करून दिलं आणि आता आपल्या दक्षिण